हार जीत ही.
भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सर्व विद्यार्थी बांधवांना दहावी आणि बारावी मध्ये आपण चांगले गुण घेऊन या ठिकाणी गुणवंत झाले, आपल्या सर्वांचं कौतुक तर आहे. अनेक वेळा मी पाहतो की मुलं जेव्हा एखाद्याचं कौतुक होतो, त्याला चांगले मार्क मिळतात, त्याचं उदो उदो होते, शेजारी घरचे लोक, नातेवाईक सर्व म्हणतात, पण तो त्या मुलाच्या ह्याच्यात थोडंसं एक अहंकाराची भूमिका येऊन जाते. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की अंगी नम्रता आणि मूल्यांचा आधार याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि पुढच्या काळामध्ये जी वाटचाल आपल्या सर्वांना करायची आहे, मोठे यश यश मिळाल्यानंतर नम्र राहणे, आपल्या आई वडिलांसहित आपल्या सर्व गुरुजनांचा आदर करणे, नम्रतापूर्ण सर्वांसोबत बोलणे हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे.
चमचमता ध्रुव तारा तू क्षितिजावरी, लखलखती बिजली तुझ्या अंतरी. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता अवशाली हातात घेता.